Shikuanande या चॅनलवरती आज आपण इयत्ता दहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक सहा वस्तू या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. कवितेतील सर्व कृतींची उत्तरे मी सोप्या भाषेत स्पष्टीकरणासह तुम्हाला देणार आहे. चला तर मग आपण या कवितेचा स्वाध्याय अभ्यासूया. पहा, स्वाध्यायामध्ये ज्या कृती दिलेल्या आहेत त्यातील पहिली कृती आहे आकृत्या पूर्ण करा. अ वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये. पहा, इथे उजव्या बाजूला जी कविता स्क्रीनवरती तुम्हाला दिसते त्याच्यामध्ये काही ओळी मी अधोरेखित करतो, त्या ओळीवरून आपल्याला या कृतीचं उत्तर लिहिता येणार आहे. पहा, वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची. वस्तूंना जपावे, लाडावून ठेवावे त्यापुढे जाऊन. आता इथे आपल्याला याची उत्तरे याप्रमाणे लिहिता येतील. सेवक असतात, स्वच्छता आवडते, माणसासारखे लाडावणे ही वस्तूंची माणसासारखी वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. आता आकृत्या वस्तूंजवळ माणसांसारख्या नसणाऱ्या गोष्टी. पहा, इथे वस्तूंना जीव नसेलही कदाचित, म्हणजे इथं जीव नसतो. वस्तूंना मनही नसेल कदाचित, म्हणजे जीव आणि मन या गोष्टी वस्तूंजवळ नसतात. आता पुढे पहा, ही कृती जी आहे ती कवीने वस्तूंवर मानवी भावनांचं केलेले आरोपण आरोप. तर इथे पहा, असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. आणि पुढे वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या. पहा, वस्तूंना जपावे, लाडावून ठेवावे त्यापुढे जाऊन, त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह. आणि आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत. तर इथे आपल्याला केलेले आरोप जे आहेत ते प्रचंड सुखावतात. मानवी भावनांचं केलेले जे आरोप आहेत त्याच्यामध्ये प्रचंड सुखावतात, वस्तू सेवक असतात आणि लाड करून घेतात, वस्तू मरण पावतात, हे आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे. आता आपण या स्वाध्यायातील पुढची जी कृती आहे तर ती समजावून घेणार आहोत. इथे प्रश्न तिसरा आहे काव्य सौंदर्यावरती आणि त्याच्यामध्ये अकृती आहे कवितेतील खालील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दांत करा. पहा, इथं ओळी दिलेल्या आहेत. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. आता याचा आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये या आधारे आपल्याला रसग्रहण करायचं असतं. पहा, याचा आशय सौंदर्य आपल्याला यासारखं सांगता येईल. वस्तू या कवी द भा धामणसकर यांच्या भावस्पर्शी कवितेत वस्तूंनाही माणसासारख्या भावना असतात हा विचार व्यक्त झाला आहे. ही कविता वाचायला भावोत्कट बनवून वस्तूंचे मन समजून घ्यायला हवे, त्यांच्याही भावनांचा आदर करायला पाहिजे, त्यांना प्रेमाने, लाडाने, जिव्हाळ्याने जपायला हवे असा विचार करायला भाग पाडते. काव्य सौंदर्य या ओळींतून कवीने मानवी विचारक्षमतेला आव्हान दिले आहे. वस्तूंना मन आणि जीव दोन्ही नसते, त्या निर्जीव असतात, पण त्यांना मन आणि जीव दोन्ही आहेत असे समजून आपण वस्तूंशी वागलो तर अचेतन वस्तूंवर सचेतनाचा आरोप करून वस्तूंवर प्रेम करण्याचा सल्ला कवी देतात. असे केल्यास वस्तू खूप सुखावतात, त्यांना आनंद होतो, वस्तू माणसाला आयुष्यभर साथ देतात. अशा वस्तूंनाही आपल्यासारख्या भावना असतात. या समजून घेण्याइतके संवेदनशील मन आपण जागृत ठेवले पाहिजे. वस्तूंशी घट्ट नाते निर्माण केले पाहिजे.
भाषिक वैशिष्ट्ये. भावोत्कटता हा या कवितेचा महत्त्वाचा गुण आहे. आशयघन लेखणीमुळे ही कविता भावस्पर्शी बनली आहे. मुक्त छंदातील या कवितेत सुंदर व चपखल शब्दकळेच्या समर्पक उपयोगामुळे कविता कायमस्वरूपी लक्षात राहते. माणसाच्या संवेदनशील मनाला विचारांचे खाद्य पुरवणारी ही कविता हृदयस्पर्शी आहे. विचारांची व संवेदनशीलतेची वलय निर्माण करण्याची कवितेची क्षमता अवर्णनीय आहे. आता पुढची आकृती आहे. वस्तूंना असते आवड स्वच्छ राहण्याची, याबाबतचा तुमचा दृष्टिकोन सांगा. याचं उत्तर आहे, सुप्रसिद्ध कवी द भा धामणस्कर यांच्या भरून आलेले आकाश या काव्यसंग्रहातील वस्तू ही एक भावस्पर्शी कविता आहे. या चिंतनशील कवितेतून घरातील निर्जीव वस्तूशी मानवी भावना जोडली की त्या वस्तू अनमोल ठरतात हा आशय व्यक्त झाला आहे. आपल्याला जशा भावभावना आहेत तशा वस्तूंनाही असतात हे आपण मान्य करायला हवे. वस्तूंनाही जीव असतो, मन असते. या निर्जीव वस्तूंशी आपण भावनिकदृष्ट्या एकरूप झालो तर त्यांच्याही भावना आपल्याला सहजपणे कळू शकतात. वस्तूंना कसेही हाताळता कामा नये. माणसाप्रमाणेच वस्तूंनाही स्वच्छ राहायला आवडते. म्हणूनच कवी वस्तूच्या मालकाच्या हातांना आवाहन करतात की हातांनो, वस्तूंना स्वच्छ ठेवा. आपण वस्तूंना आपले अस्वच्छ हात लावू नयेत. जसे आपण स्वच्छ असावे असे आपणाला वाटते तसे घरातील प्रत्येक वस्तूलाही वाटत असेल असा विचार करून त्याप्रमाणे वागायला हवे. माणूस व वस्तू यांच्या ठिकाणी असलेली स्वच्छतेची समान भावना व्यक्त करून कवींनी माणसाला वस्तूंना स्वच्छ ठेवण्याचा मोलाचा संदेश दिलाय. अशा प्रकारे आपण या कृतीचं छान उत्तर लिहू शकतो. आता पुढे पहा, ही कृती आहे. वस एखादी वस्तू बिघडल्यामुळे तुमची फजिती कशी झाली याचे वर्णन करा. आता याचं उत्तर आपण आपल्या अनुभवानुसार लिहायचं आहे. मी सातवीत असताना बाबांनी वाढदिवसाची भेट म्हणून मला नवीन सायकल आणली. मला खूप आनंद झाला. मी दररोज सायकल घेऊनच शाळेला जात होतो. मी दररोज कापडाच्या स्वच्छ तुकड्याने तिला पुसून काढतो. मला माझी सायकल थोडी अस्वच्छ झालेली आवडत नाही. मी कुठेही बाहेर जाताना सायकलवरूनच जातो. एकदा सायकलवरून शाळेत निघालो होतो. थोडा उशीर झाल्यामुळे मी सायकल वेगाने चालवू लागलो. रस्त्यावरील एका वळणावर समोरून येणारी रिक्षा पाहून मी सायकल थांबवण्यासाठी ब्रेक दाबला, परंतु ब्रेक काही केल्या लागत नव्हता. माझ्या लक्षात आले की मागील ब्रेक तुटला होता. मी सायकल कशी थांबवायची या गोंधळात पडलो. कसाबसा पाय जमिनीला टेकवत टेवत टेकवत टेकवत मी सायकलचा वेग कमी केला. तरीही पाठीवरील दप्तराच्या ओझ्यामुळे माझा तोल गेला व मी खाली पडलो. रस्त्यावरचे लोक मला हसत होते. माझी सर्वांसमोर फजिती झाली होती. मी कसाबसा उठलो. सुदैवाने मला काही लागलं नाही. जणू सायकलनेच मला काही होऊ दिले नाही. पुढे होणारा अनर्थ टळला. सायकलची मोडतोड झाली होती. तिची ही अवस्था पाहून मला फार वाईट वाटले. मी तिची मनापासून क्षमा मागितली. मी वेगाने सायकल चालवली नसती तर कदाचित ब्रेकही तुटला नसता. माझ्यामुळे मी तिचा जीव धोक्यात घातला होता. मी तिची मनापासून माफी मागितली. अशी ही सायकल आज माझी जीवाभावाची मैत्रीण बनली आहे. तिच्याबरोबरचं बालपण आयुष्यभर नक्कीच स्मरणात राहील.
आता आपल्याला ई प्रश्न दिलेला आहे की तुमचा वर्गमित्र वर्गखोली किंवा शालेय परिसरातील वस्तूचे नुकसान करत आहे, या प्रसंगी तुम्ही काय कराल ते सांगा. आता हे उत्तर सुद्धा आपण आपल्या अनुभवानुसार लिहायचं आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या उत्तम अशा सोयी सुविधा आहेत. शाळेच्या आवारात फुलांची बाग, त्याला लागून औषधी वनस्पतींची बाग, इतरही अनेक झाडे आहेत. दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत आम्ही बागेत एकत्र जेवायला बसतो. झाडांच्या सावलीत एकत्र जेवणाचा आनंद काही औरच असतो. जेवण झाल्यावर थोडा वेळ आम्ही खेळतोही. एकदा असेच खेळताना माझा मित्र रणजित बागेतील झाडांच्या कुंड्या पायाने ढकलून देत असल्याचे मी पाहिले. काही रोपांची पाने, फांद्याही तो तोडत होता. मी त्याला सांगितले की अरे, झाडांची अशी नासधूस करता कामा नये. या बागेतील फुले आपल्याला सुगंध देतात. औषधी वनस्पती दुर्मिळ असतात. आपल्याला प्राणवायू देणारी ही मौल्यवान झाडे आपल्यासाठी आहेत. त्यांची नासधूस करणे योग्य नाही. त्यालाही माझे सांगणे पटले. यापुढे मी असे कृत्य करणार नाही असे सांगितले. दुसऱ्या दिवशी त्यांनी शाळेतील बागेसाठी पाच औषधी वनस्पतींची रोपे आणली. आम्ही सर्वांनी ती रोपे बागेत लावली. आम्ही सर्वजण या झाडांची खूप काळजी घेतो. रणजित आता माझा चांगला मित्र बनलाय. अशा पद्धतीनं आपण या सर्व कृतींची उत्तरे समजून घेतली आहेत. आता आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. पुन्हा भेटू पुढील पाठाच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नम धन्यवाद.